दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी निमित्ताने आपण लावतो आज उटणं. तर मी मस्त की उटणं, मी नाही म्हणजे माझ्या आईशीने मला उटणं लावलं एकदम सास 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 घास घासून आणि थोडासा माझा चेहरा उजळलेला दिसत असेलच तुम्हाला, जो चेहरा माझा थोडाफार काळा असतो. हा, मला एक जण बघून खूप हस. जाड्या जाड्या माजलायस तू जाड्या, हसू नकोस, समजला, हसू नकोस. इथे तो मागाशी एक लहान पोरगा होता, ते सिगरेट बॉम्ब नावाचा एक बॉम्ब आला मार्केटमध्ये, तर तो त्याने उलटा जळवला, ते पण दिव्यावरती, आणि जवळजवळ तोंड साटकन फुटला आणि त्याचा चेहरा झालाय का त्याला. हा हा लवकरच त्याला आपण ह्याच्या थांबा. हा बघा, हा मुलगा आलेला आहे. हा बघा, हे बघा, हे सगळे केस विस जळाले ते बघा, तोंडावरती याच्या बॉम्ब फुटलाय मजबूत. कसं वाटतंय भावा तुला तोंडावरती बॉम्ब फुटल्यावर? ही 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 कर ना, ही ही ही. तर लहान पोराची तर दिवाळीची सुरुवात एकदम कडक झालेली आहे, धमाकेदार सुरुवात झाली आहे. आता आपली पण जरा दिवाळी चांगली बनवूया. तर आपण आता जाणार आहोत चेंबूरला, म्हणजे पहिले दिवस म्हणून, दिवाळीचा पहिला दिवस म्हणून मी जातो आता चेंबूरला. चेंबूरच्या मठामध्ये श्री स्वामी समर्थांचं मठ आहे, तिथे आता मी जातोय. मी आणि एक माझा मित्र, तर आम्ही दोघं जाते तिथे. तिकडचा ब्लॉग शूट नाही करत आहे मी, फक्त तिकडे जाणार, पाया पडणार आणि रिटर्न येणार. म्हणजे मी जाणार होतो घाटकोपरला, पण तो बोलला चल जाऊया आपण चेंबूरच्या मठात जाऊया. म्हटलं ठीक आहे आपण जाऊया. स्वामींचा बुलावा आलाय, जिथे नाही तिकडे जायचं. तर मी तुम्हाला तिथे जाऊन आल्यावर तुम्हाला इथे येऊन भेटतो. आणि हा व्लॉगमध्ये संध्याकाळची मजा असणार आहे, फटाके बिटाके फोडणार आहे. फटाके फोडणार तर मी स्वतः फटाके नाही आणत कधीच, मी लहान पोरांसोबत फटाके फोडतो, लहान पोरांचे. तर तुम्ही बघत राहा, मजा येणार आहे फुल. भेटूया संध्याकाळी.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी.
दिवाळीच्या शुभेच्छा. डायरेक्ट नानाची टांग. हा जर बाहेर फुटला असता ना, खरे मार मार मारला जाड्या माजलायस का तोंड्या. तर पुन्हा आपण आलोय. ऍक्च्युली प्लान मध्ये तर ट्विस्ट आहे. ट्विस्ट असा आहे की ए, इधर फेक मत रे भीक मांग्या. खतरनाक दिवाळी आहे असं वाटायला लागलं आता मला. कडक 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 मध्ये ओके. रुक जरा, अभी फोड मत, मेरे को बोलने दे थोडासा. हा, तर मी हे बोलत होतो की आता दिवाळी आहे, सगळे फटाके फोडतायत, थोडंफार क्रिकेट चालू आहे, माझ्यावरती फटाके. आता तो तिकडे बसला आहे, फटाके त्यांचे संपलेत, आता लोक तिकडे बसलेत, तर आता मी बोलू शकतो. तर असं आहे ट्विस्ट. आता ट्विस्ट असा आहे की मी जे सकाळी जे काही बोललो होतो ते सर्व आता काही नाही होणार आहे. आता प्लॅनमध्ये असा ट्विस्ट आहे की अचानक भयानक आपला प्लॅन बनला आहे की आता आपण तो जो मित्र आहे महेश, महेश आहे, सिद्धेश आहे आणि अक्षता ताई आहेत आपल्या, आणि अभिषेक आहे, बबलू आहे आणि मी, आम्ही 6 जण जाणार आहोत डिनरला. डिनरचा प्लॅन बनला आमचा अचानक भयानक. पण त्याआधी जाणार आपण जाणार आहोत गणपती मंदिराच्या इथे, जे आमच्या इथे आहे, तिकडे पाया पडणार आणि मग तिकडनं आम्ही जाणार डिनरसाठी. डिनरसाठी म्हणजे कुठला ते ढाबा आहे एक, खरीद नाव त्यात ते तारासिंग काय असं काहीतरी ढाब्याचं नाव आहे. आता तिकडे गेलं ती बघूया. त्या लोकांना प्रॉपर माहिती आहे, मला एवढं प्रॉपर माहीत नाही. ते मलाडचं आहे, तिकडे आपण जाणार, डिनर करणार आणि मग फटाके फोडायला भेटला तर मग ह्या चिरकुट लोकांसोबत यायचं आणि फटाके फोडायचे. चिरकुट गँग. बॉम्ब आणलेत ना तुम्ही लोकांनी? हा, कोणते कोणते बॉम्ब आणलेत?
लडी, रस्सी बॉम्ब, रॉकेट, सगळे काय शॉट.
आणि हा, हे सगळे जर नाही दिसले ना मला तर तुमच्या ते असे शॉट वाजवी ना त्या फटाक्यांनी.
शॉट.
हा, बोल बोल, काय बोलतोय?
काय नाही, काय नाही, बोल.
पक्का. तर आपण आता सध्या निघूया इथून. सगळे आता येतील, मी पण त्यांच्यासोबत जाईन आणि फटाफट सगळं काही तुम्हाला दाखवेन.
हे सर्व इथे आलेले आहेत. हे आमचे प्रोफेसर सिद्धेश, महेश, अभिषेक आणि हा बबलू आणि मी.
ते राहू दे, पहिला अभिचा फोटो काढे. पकड
अक्षताताई आल्या नाहीत कारण का ते आपल्याला भेटणार आहेत के भगतसिंग तारा चंद चंद गोप गुलकंद, तिकडे आपल्याला ती भेटेल.
चल पकड, फोटो काढ.
मग आपण तिकडे मस्त की डिनर विनर करणार आणि आपण तर दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही निघालोय के तारा सिंग चंद धाब्यावर ना, की त्या हॉटेल काय ते असो काही असो, आम्ही गिळायला चाललोय.
ते बघा तारा.
हे फायनली आम्ही दोघं एका रिक्षात आणि तिघे एका रिक्षात गेलेत. आणि ती आपली अक्षता ताई येणार आहे मेट्रोने, कारण का तिच्याकडे आहे पास. तर येऊ दे तिला आरामात, आपणही आरामात जाऊ. काका सोडतील फटाफट आरामात मध्ये, आहे की नाही? तर आपण भेटूया मस्त की काही ना काहीतरी आपण खाऊ, तुम्हाला मी दाखवतो. फक्त जळू नका, दिवाळीचे बॉम्ब जळवा नका जळू. चला, हेच ते ठिकाण जिथे आम्ही येणार होतो, ताराचंद. तो बघा पंटर आम्हाला शोधतोय. Punter, we reach to our destination, Bhagat Tarachand.
मध्ये
कुठे गेले बाकीचे?
वर गेले टेबल बुकिंग.
वरचा वर, अच्छा बुकिंग साठी गेले आहेत.
फोन करू तिला? गेले जा चालू वर गेले, टेबल घेतला.
आपण वरती जाऊया. अक्षताईंची वाट बघतोयस का? मला वाटलं आज आता अक्षता ताई येणार, पण मी वरती जाऊन बसतो, जरा एसीची हवा खातो.
ताईंचा.
अक्षता ताईंचा कुठे असं मी वरती जाऊन स्टार्टर आलेला आहे, मसाला पापड. मसाला पापड अजूनही काही ना काहीतरी येणार आहे. सध्या मसाला पापड खाऊया. मंचुरियन सुद्धा आलेले आहे. हा, पण आमची ताई का आली नाही? मंचुरियन आले, ताई नाही आले आमची. शेवटी मंचुरियन सोबत ताई पण आल्या.
आपल्या ताई
अक्षता ताई, अक्षता ताईंचा विजय असो. स्प्रिंग रोल सुद्धा.
एवढे त्यांची ऑर्डर आले.
आमचं स्टार्टर संपलं, आता हे मेन्यू बघतायत.
या मॅडम लेट आले.
लेट आला त्यांनी मेन्यू बघतायत. मशरूम तर आमच्याकडे आम्ही मशरूम ट्राय करणार होतो, मशरूम आपल्याला भेटलं नाही. तर आता मॅडम काहीतरी युनिक ट्राय करायचा प्रयत्न करतायत, त्यांनाही समजत नाही, तेच गोंधळले आहेत. काकू, हो काकू, काकू आहे का तंबाखू?
मला वाटतं पैठणी वैठणी घालते
एकदा झाल्यावर भेटत नाही परत घरात.
सगळं क्लीन झालेलं आहे. आता दुसऱ्या मेन्यूची वाट.
टेबल दिला आम्हाला.
तर जेवण आमचं झालंय, पोटभर जेवलंय, बरंच काय काय खाल्लंय. काजू पनीर आणि कुठली तरी भाजी होती, चपाती बटरवाली आणि घीवाली चपाती, खूप काय होतं. मजा आली. जेवण खूप अतिसुंदर होतं. सर्व इथे उभे आहेत. आम्ही इथं काय डन. डिनर पार्ट झालेला आहे. आता फटाक्यांची बारी आहे. तर आता मी एरियामध्ये जाणार आणि फटाके फोडणार. जस्ट आम्ही आता घरी जात होतो, तर इथे बिल्डिंगची लाइटिंग बघितली. पूर्ण बिल्डिंगला लाइटिंग आहे पूर्ण, एकदम भारी वाटतंय. यांच्याकडे दिवाळी आहे, मजबूत दिवाळी, एकदम कडक आहे, कडक कडक मध्ये ओके. फटाके बघा कसं फोडतो. डेंजर आहे, डेंजर डेंजर आहे. हसतो हसतो. ऍक्च्युली आता मला झालाय उशीर, मला येण्यामध्ये उशीर झाला आणि आता इथे कोणच नाहीये. इथे कोणच नसल्यामुळे आता फटाके फोडण्याचा मूडही माझा गेला. आणि फटाके फोडण्यासाठी कोण आहेच नाही. तर आता करणार का, आता फटाक्यांचा प्लॅन कॅन्सल. फटाक्याचा प्लॅन कॅन्सल, डायरेक्ट उद्या फटाके फोडायचे. ते पण तगडेवाले लहान पोरांचे. आपण कधीच विकत घ्यायचे नाही, लहान पोरांनी फटाके आणले तेच फोडायचे. आणि आज सकाळी पण म्हणजे ठरलं होतं की आम्ही चेंबूरच्या मठात जाणार, तर ते सुद्धा कॅन्सल झालं. आम्ही direct on the spot plan change केला आणि आम्ही गेलो विलेपार्लेच्या मठामध्ये. आणि आज काहीतरी अचानक काही ना काहीतरी वेगळं ठरवलं आणि वेगळंच काहीतरी करून टाकलंय. तुम्ही बघितलं असेल, मी काही वेगळं बोललोय सकाळी आणि आता काहीतरी वेगळं करून ठेवलं. सगळं वरती खालती झालंय. तर आजचा ब्लॉग असाच होता, बाकी काही नव्हतं नवीन, म्हणजे कुठल्याच होता नवीनच होतं हे सर्व. आता इथे दोन लहान पोरं फक्त फटाके फोडतात आणि मी फक्त त्यांना बघतोय आणि तुमच्याशी बोलतोय. इथे एक फोडताय आणि इथे एक फोडताय आणि मी फक्त बघतोय. आणि सर्व जाऊ दे, आपण उद्या आपण फटाके फोडत. तर आपण असेच भेटूया नवीन व्हिडिओजमध्ये. आणि हो, आता मी डेलीचे व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करणार. डेली म्हणजे हफ्त्यातनं 2 तरी व्हिडिओ असेल, 2 ते 3 मिनिमम. तर स्टे ट्यून, सोबत राहा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye bye.